चला तर मंडळी, उन्हाळी वाळवणीतला पदार्थ तो म्हणजे मिक्स डाळीचे सांडगे आज Suvarna's Kitchenमध्ये बघणार आहोत. एकदम पारंपरिक पद्धतीने हाताने तोडून केलेले हे मिक्स डाळीचे सांडगे कसे करायचे आणि नाही जमलं तुम्हाला तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. चला तर आता इथे एका मोठ्या भांड्यामध्ये ना सर्व प्रकारच्या डाळी काढून घेऊ. तर 250 ग्रॅम मी इथे चणा डाळ घेतली. त्यानंतर मुगाची डाळ ती पण आपल्याला 250 ग्रॅम घ्यायची आहे. तुम्ही एखाद्या वाटीच्या मापाने मोजून घेतल्या डाळी तरी पण चालेल. 250 ग्रॅम मटकीची डाळ आणि 250 ग्रॅम चवळीची डाळ. आता आपल्याला यामध्ये 100 ग्रॅम सफेद उडदाची डाळ पण टाकायची आहे. 5 प्रकारच्या डाळी इथे मी घेतल्या. सर्व डाळी आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी टाकून 4 ते 5 तास ह्या डाळी आपल्याला भिजत ठेवायच्या आहे. 4-5 तासातच डाळी छान मस्त भिजल्या जातात. आता डाळीतलं सर्व पाणी काढून टाकायचं किंवा एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायची. मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ तुम्ही वाटून घेऊ शकता किंवा चक्कीमध्ये पण, पण त्यामध्ये पाणी अजिबात जाऊ द्यायचं नाही. यामध्येच मी 2 इंच आल्याचे तुकडे आणि 50 ग्रॅम सोललेला लसूण पण टाकला. तर चवीनुसार तुम्ही हे टाकू शकता. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ह्या डाळी ना वाटून घ्यायच्या आहे. तर खूप जास्त बारीक आणि खूप जास्त जाडसर वाटायची नाही, थोडीशी रवाळ ठेवायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी ह्या डाळी ना वाटून घेतल्या. वाटताना यामध्ये अजिबातही पाण्याचा वापर करायचा नाही. आता सर्व वाटलेली डाळ ना आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. तर सर्व डाळ मी अशाच प्रकारे वाटून घेतली. आता मिक्सरच्या छोट्याशा भांड्यामध्ये 1 चमचा ओवा आणि 1 चमचा जिरं थोडंसं वाटून घ्यायचं आहे, रवाळ करायचं आहे. तर यामुळे ना वड्याची सांडग्याची टेस्ट आहे ना खूप भारी लागते. अशा प्रकारे आपल्याला ही जिरे आणि ओव्याची भरड वाटून घ्यायची आहे. संपूर्ण डाळ इथे माझी वाटून झालेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार 2 चमचे मीठ टाकायचं आहे. पोहे खायच्या चमच्यानेच हे सर्व काही मोजून घ्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद पावडर टाकायची आणि 2 चमचे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता. भाजी करतानाही आपण मीठ आणि मिरची वापरतो, त्यानुसार तुम्ही टाकायचं आहे. आता हे सर्व काही आपल्याला आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण ओवा आणि जिऱ्याची भरड पण टाकणार आहोत. 2 चमचे जिरे आणि ओव्याची भरड मी केलेली होती, ती सर्व काही यामध्ये टाकायची. हे सर्व काही प्रमाण अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व मिश्रण एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पीठ आहे ना थोडंफार सैल होतं, तर असंच आपल्याला हे पीठ पाहिजे. आता या पिठाचे आपल्याला सांडगे छोटे छोटे तोडायचे. तर इथं प्लॅस्टिकच्या कागदावरतीच हे सांडगे मी तोडते, कारण कपड्याला किंवा भांड्याला ते पटकन चिटकले जातात, व्यवस्थित निघत नाही. सर्व सांडगे तोडून झाल्यानंतर 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये ते सुकू द्यावे. त्यानंतर एखाद्या बरणीमध्ये डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि ज्यावेळेस भाजी करायची त्यावेळेस तुम्ही हे सांडगे वापरू शकता. इथे स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे ऑर्डर करण्यासाठी, तर तुम्ही ऑर्डर करू शकता, कुरिअर फ्री असेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.